Okay, now we are going ahead. आपण महत्त्वाचे गणिताचे बहुतांश चॅप्टर कव्हर केलेले आहेत. आता हा देखील तितकाच महत्त्वाचा भाग आपण पाहतोय. That one is BODMAS. BODMAS म्हणजे काय असतं? याला आपण मराठीमध्ये म्हणत असतो कंचे भागू बेव. आता कंचे भागू बेव म्हणजे काय, तर हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. एकंदरीत या चॅप्टरला नाव आहे महत्वाचं, म्हणजे त्याला आपण म्हणत असतो पदावली.
क म्हणजे कंस.
पदावल्या खूप महत्वाच्या आहेत गणितामध्ये. एकदा ही पदावल्या समजल्या की कसलंही गणित तुम्हाला काय व्हायला लागतं, सोपं जायला लागतं. याचा फुल फॉर्मही सांगणार आहे मी तुम्हाला. बी म्हणजे ब्रॅकेट ऑफ
सर, मी सांगू?
डिव्हिजन. हा सांगा.
क म्हणजे कंस, चे म्हणजे चाचीचे, भा म्हणजे भागाकार, गु म्हणजे गुणाकार, बे म्हणजे बेरीज, व म्हणजे वजाबाकी.
वा वा, छान, गुड. आता इंग्लिशमधला नंदराजने सांगितला, मराठीतला समृद्धीने सांगितला, म्हणजे लक्षात आहे तुम्हाला की हे सगळं एक कन्सेप्ट काय आहे, सोपं जाणार आहे मला शिकवायला सुद्धा. ओके, काय हरकत नाहीये, जाऊयात पुढे. BODMAS, bracket of division, multiplication, addition and subtraction म्हणजे काय करायचं याच्यात, तर याच्यात आपण आता समजून घेऊयात की याच्यात काय असतं. BODMAS हा एक असा, it is a rule that tells us the correct order to solve the parts of the mathematical expressions. म्हणजे काय आहे थोडक्यात, तर आपण याला असा म्हणजे BODMAS हा असा रूल आहे की जो आपल्याला गणिताचं कसलंही म्हणजे एक्सप्रेशन असेल किंवा कोणताही भाग असेल तो करेक्ट ऑर्डरने कसा सॉल्व्ह करायचा हे सांगणारा हा एक रूल आहे. या ठिकाणी मी तुम्हाला एक हे दाखवतोय, हे दिसलं तुम्हाला? टेबल बघायचं आपल्याला, टेबलकडे लक्ष द्यायचे, टेबलकडे.
येस.
हा, आणि टेबल आणि हे माऊस चेक करायचे. आता हे आहे BODMAS, BODMAS अशा पद्धतीने. B for brackets, O for orders, orders हां, किंवा इथं ऑफ बी म्हणतात, पण ऑर्डर्स हे लक्षात ठेवलं तर आणखी उत्तम. Okay, division, multiplication, addition and subtraction. मग ब्रॅकेट्स असेल याचा अर्थ काय? जर समजा दिलेल्या एक्सप्रेशनमध्ये कधीही जर तुम्हाला ब्रॅकेट दिसला तर पहिला ब्रॅकेट सॉल्व्ह करून घ्यायचा.
नंतर जर तुम्हाला तिथे कुठे घातांक दिसत असेल किंवा तिथं जर अंडर रूट किंवा वर्गमूळ असं काही दिसत असेल, घातांक म्हणजे वर्ग, घन वगैरे जे असतं ना, तशी संख्या दिसत असेल तर या म्हणजे याच्यानंतर लगेच ती संख्या सॉल्व्ह करायची. त्यानंतर त्यात जर भागाकार असेल तर भागाकार सॉल्व्ह करायचा, नंतर गुणाकार असेल मल्टिप्लिकेशन तर मल्टिप्लिकेशन सॉल्व्ह करा, नंतर मग ॲडिशन करा आणि शेवटी सबट्रॅक्शन करा. आता समजलं का? ही ऑर्डर लक्षात ठेवायची.
हो.
नाव आहे हिचं BODMAS. ठीक आहे. मग आता एक एक स्टेपनं पुढे जाऊयात. बघा, रूल काय सांगतो? Always solve expression in this order: bracket, orders, division, multiplication, addition and subtraction. मग कन्सेप्ट आपल्याला सांगता येईल. बघूयात मग ब्रॅकेट. आता ब्रॅकेट जर असेल तर बघा टाईप कसे कसे असतात या पद्धतीनं, असा आणि असा. म्हणजे असा एक ब्रॅकेट असेल, त्यानंतर अशाही पद्धतीनं एक ब्रॅकेट पाहायला मिळेल आपल्याला, बरोबर का नाही? आणि त्यानंतर आपल्याला अशाही पद्धतीनं ब्रॅकेट पाहायला मिळेल. म्हणजे हे three types of brackets if we found in the expression of mathematics, then we have to solve this first in, लक्षात राहू द्यायचं आहे, इन that expressions. म्हणजे त्या एक्सप्रेशनमधलं हे पहिल्यांदा हे सॉल्व करून घ्यायचे. हे तिन्हीपैकी कोणतं दिसलं की समजलं ना आता?
सर, आणि तिन्ही असले तर पहिल्यांदा कोणता सोडायचा?
हा, तिन्ही असेल तर तिन्हीमध्ये ऑर्डर कशी असते सांगतो तुम्हाला. तर ऐका, आता समजा इथं आहे 8 + 3, पहिला कंस असणार हा, त्यानंतर पुढे असणार +5, दुसरा कंस असणार हा, आणि त्यानंतर आणखी कंस असेल तर तो असेल हा. तर अगोदर सॉल्व्ह करायचा आहे छोटावाला, नंतर म्हणजे याला आपण साधा कंस म्हणत असतो, याला आपण महिरपी कंस म्हणत असतो आणि हा असतो चौकटी कंस. मग अगोदर सोडवायचा साधा कंस. मग इथं कसा सोडवणार साधा दाखवतो. आता हे जर पाहिलं तर हे काय करायचं मग? चौकटी कंस ठेवा. 8, 8 अधिक 3 किती झाले? ते थोडक्यात झाले 11, बरोबर, +5. आता मग हा पुन्हा नंतर आतला सोडायचा चौकटी कंस, म्हणजे हे किती झाले? 11 अँड 5 किती?
16.
16. त्यानंतर मग आता ह्या दोघांमध्ये गुणक काही नाही चिन्ह, म्हणजे ह्यांच्यात गुणाकार असतो. मग किती झाले? 16 8 जा
1.
किती सांगा पटकन, लिहू का? 128 असतात. लक्षात राहू द्यायचं आहे. आता मग हे झालं त्याचं ॲन्सर. मग हे काय येणार? हे शेवटच्या याच्यात याला असं कंस दिला काय, नाही दिला काय, समजलं ना हे रूल? म्हणजे कसं कसं गेलो आपण, तर अगोदर आपण अशा पद्धतीने सॉल्व करायचा.
Yes.
त्यानंतर जर एक्सप्रेशनमध्ये आपल्याला पॉवर्स दिसले कुठे, एक्सपोनंट्स, घातांक म्हणतो आपण त्याला, घातांक, तर तो घातांक सोडवायचा. किंवा रूट्स दिसले म्हणजे हे वर्गमूळ या पद्धतीने, तर रूट्स दिसले तर रूट्स सोडवायचे. त्यानंतर डिव्हिजन अँड मल्टिप्लिकेशन म्हणजे थोडक्यात solve from left to right, these are equal priority. म्हणजे डिव्हिजन आणि मल्टिप्लिकेशन सोडवायचा आणि नंतर ते काय करायचे, ॲडिशन अँड सबट्रॅक्शन सोडवायचे. Also solve from left to right, equal priority. मग एक्झाम्पल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तर बघा आता इथं एक्झाम्पल दिलेलं आहे, solve 6 plus 2 into 3 in bracket. मग हे तर बघा आता काय लिहून घेऊयात, 6 in bracket 2 into 3. Okay झालं, 6 प्लस 2 3 जा 6 is equal to 12. समजलं का? या पद्धतीनं समजतंय ना?
Yes.
हां, हे सोडून हे सॉल्व करून घ्यायचे. त्यानंतर बघा 8 प्लस 2 इंटू 3 स्क्वेअर. ओके, मग अगोदर काय करायचा, स्क्वेअर करून घ्यायचा. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मग काय होणार, 8 प्लस 2 इंटू 9 हे झाले 18. मग 8 plus 18 is equal to 8 26. ठीक आहे, समजलं का काय केलं मी तर?
Yes.
Okay good. आता पुढे इथं बघा दोन कंस दिलेत, 12 डिवायडेड बाय 3 प्लस बघा 12 divided by 3 plus 4 into 2. मग 12 आता दोन्हीकडं इकडचं आणि इकडचे दोन्ही कंस सोडून घेऊ शकतो आपण. 3 4 जा 12 प्लस 4 2 जा 8. झालं ॲन्सर. समजलं का?
Yes.
Good. आता काही मिस्टेक्स काय करायचे नाहीत. Solving left to right without following BODMAS. म्हणजे लेफ्टकडून राईटकडे जायचे पण BODMAS वापरायचा नाही, ही चूक करायची नाही. इग्नोरिंग ब्रॅकेट्स ऑर पॉवर्स, कंस असतील तर कंस सोडवायचेच, ते न सोडता पुढे जायचं नाही. Mixing up multiplication and addition order. तर हे देखील आता काही प्रॅक्टिस क्वेश्चन आहेत, हे सॉल्व्ह करूयात म्हणजे तुमच्या लक्षात येतील.
5 plus 2 into in bracket 3 plus 1 लिहून घेऊयात. 5 plus 2 in bracket 3 plus 1. मग आता काय करायचं? ब्रॅकेट सॉल्व करायचा. 5 plus 2 into 3 plus 1 4. मग पुन्हा 5 प्लस 4 2 जा 8, 5 अँड 8 13. समजलं?
13.
येस. त्यानंतर दुसरा प्रॉब्लेम या ठिकाणी आपण आता सॉल्व्ह करूया. 6 प्लस 2 स्क्वेअर. बघा आता 6 प्लस 2 स्क्वेअर, आधी काय आहे? ब्रॅकेट आहे, म्हणून मग 6 plus 2 is equal to 8, 8 square divided by 4, 8चा वर्ग मग किती होईल? 64 डिवायडेड बाय 4, मग किती होईल? 4 1 जा 4 आणि किती उरलं? 2 उरले, मग हे 24 बनतील. 4 6 जा 24, म्हणजे आन्सर is 16. समजलं ना? गुड. आता त्यानंतर पुढे 10 minus 3 into 2 plus 1. बघा मग 10 मायनस 3, आता याला काय करायचं?
7.
पहिलं ह्यांचं मल्टिप्लिकेशन करून घ्या. 10 मायनस 3 2 जा 6 प्लस 1, 1 आहे हा.
17.
आता किती कसं होईल?
17.
17 मायनस आहे ना, 17 कसं होईल?
मी प्लस केलं.
हां, 10 minus 6 and plus 1. आता काय करायचं? तुम्ही कसंही केलं तरी आन्सर तेच येणार. आपण ॲडिशन करून घेऊ अगोदर. हे किती झाले? 7,
5.
सॉरी हा 5, 6 प्लस 6 प्लस हे किती होणार बघा answer.
3.
6 plus 1 is equal to 7.
3.
हां,
उत्तर 3 सर त्याचं.
आणि मग आता 10 minus 7 is equal to 3. समजलं ना?
यस.
हां. आणि आपण जर समजा अगोदर वजाबाकी केली, 10 मायनस 6 किती येईल? 4 आणि प्लस 1, तर इथं काय होईल?
चुकलं.
आन्सर 5 बसतंय, जे नंदराजने केलं. पण अगोदर ॲडिशन करून घ्या. ठीक आहे.
यस.
हां. किंवा आपण या ठिकाणी लक्षात राहू द्यायचं आहे. पण एक मिनिट, एक मिनिट हां. इथं गोंधळ झाला थोडा. 3 नाही येणार ते, तसं येणार नाही. 10 मायनस इथे किती येणार? 6 प्लस 1 असं आलंय ना, बरोबर? मी कुठं हे 6चं चिन्ह आपल्याला घ्यावं लागेल. 6चं ते बसत नाही. 6 मायनस हे होणार नाही. मग काय करावं लागेल? तर तिथं तसे डायरेक्ट अशी ॲडिशन करता येत नसते. एवढं मात्र लक्षात घ्या. हां, कसं? कारण इथं -6 आहे आणि +1 आहे. तर इथं काय होणार? -6 प्लस 1 यांची बेरीज होणार -5 आणि मग हे 10 minus 5 is equal to 5 असं ॲन्सर होईल. मग इथं अशा वेळेला काय करणार? आता हे ह्या नियमात जायला तुम्हाला थोडंसं अवघड जाईल. पण मग काय करायचं, जे पॉझिटिव्ह नंबर्स आहेत ना ते एकत्र करा. पॉझिटिव्ह नंबर कोणता आहे? 10 प्लस 1 आणि मग हा मायनस टाका ह्याला शेवटी. मी सुद्धा माझं बी आत्ता हे झालं थोडंसं. 10 minus 1 is equal to 11 आणि -6 is equal to 5 answer आहे त्याचं. 3 नाही. बरं झालं ते माझ्या लक्षात आलं ते. नंदराजने केलं तर उलट बरोबर. चला लक्षात घ्या. तशी तशी अरे ही कन्सेप्ट लक्षात आली का? हे काय काय झालं इथं? तर प्लसवाले घ्यायचे एकत्र आणि मग मायनसवाले पुढे न्यायचे. हे प्लस 10 आहे ना आणि हा प्लस 1, यांची बेरीज करायची. यांना हे या मायनसवाल्याला छेडायचं नाही, लक्षात घ्या. त्याला डायरेक्ट शेवटी ठेवून द्यायचं. पुढे जाऊयात आता. 8 divided by 5, sorry 2 plus 3 square. मग आधी ब्रॅकेट 8 2 2 4 जा 8 आणि 3चा square 9, 13 is the correct answer.
13.
Okay. तर अशा पद्धतीनं तुम्हाला काय करायचं आहे, BODMASचे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे आहेत. करताल ना आता? देऊ का मग होमवर्कमध्ये?
यस.
गुड. तर असे 20 एक्झाम्पल्स देतो मी, ते सॉल्व्ह करा. ठीक आहे.